जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान संगमनेर यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अभिवादन सभा व जीवन गौरव पुरस्कार वितरण समारंभ पार पडला.
वतीने ज्यांनी ही जयंती या ठिकाणी साजरी केली ते संस्थापक अध्यक्ष कालकथित सर्जेराव माघाडे सर, आमच्या भगिनी कुसुमताई माघाडे, माघाडे परिवार, ज्यांना जीवन गौरव पुरस्कार मिळाला ते BR Kadam sir, त्यांची काळजी घेणाऱ्या आमच्या सुनंदाताई कदम मॅडम, त्याचप्रमाणे कदम परिवारातील सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, व्यासपीठावर उपस्थित असणारे आमची उत्कर्षाताई, त्याचप्रमाणे ज्यांनी खूप सुंदर शब्दामध्ये आपल्याला व्याख्यान दिलं ते डॉक्टर राहुल हांडे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन आमच्या कुसुमताई आणि त्यांच्या संपूर्ण सदस्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. महिनाभर कुसुमताईंची तकतक चालू होती. खरं तर माघाडे सर होते, सर्जेराव माघाडे, तेव्हा आपल्याला वाटायचं आणि सर आजारी पडले असं वाटायचं की आता हा कार्यक्रम पुढं कसा जाईल, पण ताईंनी अतिशय सक्षमपणे हा संपूर्ण कार्यक्रम इतक्या वर्ष पुढे नेत आहे, आपल्या सर्वांना त्याबरोबर घेत आहे आणि त्यामधनं गौतम गायकवाड आणि सर्वांचंच खूप चांगलं, ॲडव्होकेट अमित सोनवणे आहेत, शशिकांत माघाडे आहेत, भरपूर जण त्यामध्ये त्यांना सर्वजण सहकार्य करत असतात. कार्यक्रमाचं नियोजन, कार्यक्रमाच्या पत्रिका छापणं एका महिलेला करणं एवढं शक्य नसतं, पण इतकं वय झालं पण नुसत्या टवटवीतच दिसतात. माघाडे सरांनी त्यांना भरपूर एनर्जी दिली. माघाडे सर आठवले तरी असं होतं की काय एनर्जी होती त्या माणसामध्ये. अशी माणसं खरंच होऊन गेले आणि त्यांनी आपल्याला हे संपूर्ण एक मार्गदर्शन आजपर्यंत या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे. सर्वजण या कार्यक्रमाला येऊन गेले. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब आणि आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयाताई थोरात सर्वच या कार्यक्रमाला येऊन पुढच्या कार्यक्रमासाठी गेलेले आहेत. सुधाकरजी रोहम वगैरे सर्वच आले होते. तर खरं तर खूप वर्षापासून आम्ही माघाडे, सर्जेराव माघाडे सर होते तेव्हापासून आम्ही या कार्यक्रमाला येतो आणि दरवेळेस जी शिकवण आपल्या पूर्वजांनी आम्हाला दिलेली आहे, आमच्या परिवारांनी आम्हाला दिलेली आहे, की आमच्या शेजारी माणिक यादव राहतात. आम्ही माणिक यादव म्हणजे आमचा भाऊ, तरी सुद्धा आपण मुठभर असलो तरी सुद्धा आपण दिशा देण्याचं काम हे रोजच्या रोज केलं पाहिजे. फक्त ही जयंती आली म्हणून करायचं, ती जयंती आली म्हणून करायचं. आता तर जयंती वाटून घेतल्या सगळ्या, प्रत्येकाची जयंती वाटली गेलेली. या जयंतीची व्यक्ती त्या जयंतीला जात नाही, त्या जयंतीची व्यक्ती या जयंतीला जात नाही, असं नाही व्हायला पाहिजे. कारण हे सगळे समाज सुधारक होऊन गेलेले. आणि आम्हा स्त्रियांना तर किती मोठी गोष्ट आहे की आता आमच्या मॅडम इथं बसलेल्या आहेत, मस्त पंजाबी ड्रेस बॉबकट वगैरे करून बसल्यात. हे कसलं प्रतीक आहे? हेच प्रतीक आहे. हिंदू कोड बिल जे ठराव जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकदा राजीनामा दिला, परत ते मंत्री झाले आणि मग तो ठराव पास झाला. किती किती गोष्टी आहेत या आपण सगळ्यांनी ध्यानात घेतल्या पाहिजे. अगदी क्रांतीसूर्य महात्मा फुले होऊन गेले आणि राजा मोहन राय ज्यांनी सतीची चाल बंद केली. महिलांना आणि कुणाला एक इतिहास, आपण इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे, आपल्या गावच्या इतिहासाचा केला पाहिजे, आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाचा, आपल्या देशाच्या इतिहासाचा. आणि महिलांना कसे दिवस होते आणि आज कसे दिवस आलेले आणि जगभर अजून जर काही जगातल्या गोष्टी मी इथं सांगू शकत नाही. अनेक देशामध्ये आज महिलांना म्हणजे एवढी कठीण परिस्थिती आहे, थोडं सुद्धा स्वातंत्र्य नाही. मग आपल्याला इतकं स्वातंत्र्य मिळतंय, बाजारात बाया जातात आणि ते खेड्यापाड्यातल्या बायनावर सांगतात, हो बाजारला चालले. कसलं प्रतीक आहे? बाजारला येतात, मस्त हिंडतात, बाहेरच्या लोकांना भेटतात, शॉपिंग करतात, पिशव्या घेऊन परत जातात. हे प्रतीक सगळं स्वातंत्र्याचं आहे. आणि हे स्वातंत्र्य ज्यांनी मिळवून दिलेलं आहे ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, क्रांतीसूर्य महात्मा फुले आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहे, छत्रपती शाहू महाराज आहे की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी सयाजीराव गायकवाड आहे, सर्व जे होऊन गेले थोर समाज सुधारक, यांचं स्मरण आपण केलं पाहिजे आणि यांचं चरित्र आपण सर्वांनी वाचलं पाहिजे, युवकांनी सुद्धा वाचलं पाहिजे. ज्या कुटुंबामध्ये वाचनाची चळवळ आहे, वाचन केलं जातं, तिथले मुलं निश्चितपणे योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे घडत असतात. वाचायची सवय, डॉक्टर तांबेंना वाचायची सवय. माझ्या माहेरी माझ्या आजोबांची मोठी लायब्ररी होती. संतोजी पाटील थोरात, भाऊसाहेब थोरातांचे वडील हे इंग्रजी मॅट्रिक झालेले होते नाशिकला, तेव्हा त्यांची मोठी लायब्ररी आमच्या घरात होती. तेव्हा क्रांतीची पुस्तकं ही थोरात साहेब असो, आम्ही असो, सर्वांनी वाचलेली आहे. डॉक्टर सुधीर तांबेंचे मामा हे कम्युनिस्ट होते आणि ते खूप काम करत होते समाजामध्ये, त्यांची लायब्ररी उत्तम होती. मामाच्या घरी जाऊन त्यांनी वाचन केलं की अशा वाचनातनं ही मुलं म्हणजे घडत असतात. आज आमची आईला सुद्धा खूप वाचन करते आणि तिला सगळं माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहिती आहे. सांगितलं पाहिजे या ज्या गोष्टी आपण सांगतो, कोणी भूताच्या सांगतं, कोणी खेताच्या सांगतं, पण त्या सांगण्यापेक्षा आपण या समाज सुधारकांच्या गोष्टी आपल्या नातवंडांना रोज रात्री सांगितल्या पाहिजे, त्यांच्यावर त्या बिंबवल्या पाहिजे. कारण त्यांनाही त्या सुरुवातीला आवडत नाही, पण सारखं सारखं सांगत राहिलं तर त्यांना मात्र निश्चितपणे त्या आवडतात.
प्रॉब्लेम झाल्यामुळे, नाहीतर हा कार्यक्रम अधिक बहरदार, तुमचा भाषण अधिक लोकांपर्यंत पोहोचलं असतं. आम्ही सगळ्या कमिटीच्या वतीने तुमचे आभार मानते. आजच्या ह्या कार्यक्रमासाठी विशेष ज्यांनी सगळ्यांनी परिश्रम घेतले ते ह्या कमिटीचे सगळे सदस्य, त्यांचे सगळ्यांचे टीम लीडर आमच्या महागाडीताई, तुमचं विशेष अभिनंदन. साहेबाई म्हणाले, ताई, प्रज्ञाताई, विद्याताई, आदरणीय दुर्गाताई, महागाडे मॅडम, ज्यांनी आत्ताच उत्तम इथे आपल्याला उद्बोधन केलं, ते असे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक खांडे सर. खरं तर ते बोलतात तेव्हा, बोलत राहतात तेव्हा उपस्थित राहिलात. खरं तर भाषण करण्याची वेळ नाही, सगळ्यांना खूप कार्यक्रम आहेत पुढे, त्यामुळे मी सगळ्यांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देते. एक फक्त विशेष उल्लेख इथे करते, दरवर्षी आपल्या कार्यक्रमाला बाबूजी असायचे, गेले 5-6 वर्ष ते दिसत नाहीत, त्यामुळे कार्यक्रम जरा वेगळा वाटतो. पण इथे नोंद करू इच्छिते की आज त्यांची आणि आईंची लग्नाचा वाढदिवस असतो. 14 एप्रिलला त्यांचं लग्न झालं होतं. हे खरं तर त्यांचं बाबासाहेबांच्या सगळ्या विचारांप्रती जे डेडिकेशन होतं, आत्मसमर्पण होतं, त्याचं प्रतीक असावं की लग्नाची तारीख पण 14 एप्रिल. आणि आज जर असले असते तर 50वा लग्नाचा वाढदिवस आपण सगळ्यांनी साजरा केला असता. असो, जिथे कुठे असतील तिथे आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांनाही शुभेच्छा देते. जयंतीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.